नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आमच्याच गावचे ज्ञानेश्वर कापसे यांच्या आत्याचा प्लॉट बघायला आलो आणि या ठिकाणी आम्ही ऑब्झर्वेशन केलं, घराजवळ एक लिंबुनीचं झाड आहे. आता तुमच्या आत्याचं झाड आहे, जवळपास दोन तीन वर्ष झाड आहे, तीन वर्षाचं, आणि एकदम जबरदस्त क्वालिटी.
तीन वर्ष
इथं आता ते काही खतही भरत नाही, कुठला फवारा नाही आणि फ्लावरिंग झालेली सध्या याला. पानाची ग्रीनरी एकदम जबरदस्त, म्हणजे कुठली न्यूट्रिशन डिफिशियन्सी नाही. हालाकी याच्यावर लीप मायनर नाही, सिट्रस सिला नाही, फायटोपथोरा नाही, ट्रिस्टिजा पण नाही, कोलेटिकम बुरशी नाही, ग्रीनिंग जीवाणू नाही, न्यूट्रिशन डिफिशियन्सी असा कोणताच प्रॉब्लेम नाही, आळी पण नाही, बरोबर. आता हे भिंतीजवळ झाड आहे, इथं मशागत नाही आहे.
भरपूर प्रमाणात
सिट्रस फ्रूट, लिंबू, संत्रा, मोसंबी, आपण जे बोललो आंतरमशागत बंद करा. आता तिकडे सुद्धा एक झाड आहे, बरोबर.
इकडे पण आहे.
हे हे समोरचं लिंबुनीचं झाड आहे, त्याच्यावरही कसल्या प्रकार डिंक नाही, काही नाही, काही नाही.
लिंबोणीच आहे आणि इकडे जांब जांबाचं पान याला जांब
म्हणजे आज या ठिकाणी आपल्याला काय
याला कोणतं खत नाही, काहीच नाही.
खतही नाही, काही नाही, जांब भरपूर लागलेले, बरोबर. म्हणजे आपण जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन, जमिनीमध्ये आपण जे बोललो पंचवीस टक्के पाणी, पंचवीस टक्के आपलं ऑक्सिजन, पंचेचाळीस टक्के मिनरल आणि पाच टक्के जो सेंद्रिय कर्ब आहे, अशी संरचना ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी पीक चांगल्या प्रकारे येतं आहे
पहा याच्यावर कची क्वालिटी पाय, कोणता रोग नाही, काहीच नाही.
आणि फ्लावरिंग भरपूर झाली. तर आमच्या गावाचे उत्कृष्ट शेतकरी बळीराम कापशे, तुमचं मोसंबी बागेमध्ये मशागत बंद करायचं जे धोरण होतं मागच्या दहा ते बारा वर्षा अगोदर मी जे बघितलं होतं आणि तेच प्रॅक्टिकली मी माझ्या शेतात केलं.
बरोबर आहे.
नंतर आपण बांधाच्या कडेचं झाडाचं ऑब्झर्वेशन घेतलं की यांच्यामध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी आढळत नाही, कुठला प्रॉब्लेम येत नाही, झाडाची इम्युन सिस्टम वाढती. याचं आपण ऑब्झर्वेशन करून इतर शेतकऱ्यांना आपण मशागत बंद करायला प्रेरित केलं. एक त्याचंच जिवंत उदाहरण इथं की आज या ठिकाणी बघा तुम्ही, एकदम क्वालिटीमध्ये झाड आहे, सिट्रस फ्रूट, लिंबूवर्गीय फळपीक, ज्याला आंतरमशागतीत न केल्यामुळं खूप सारा फायदा होतो.
आपल्या भेटत.